हॅलो मित्रमैत्रिणींनो, Home Made Recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नॉनव्हेजलाही मागे टाकेल अशी आपण भाजी बनवणार आहोत. तर हे बघा, गावरानी चणा आहे. तर मी 7 ते 8 तास फिलत ठेवलेला आहे. आता आपण कुकरमधून 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊन याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, नंतर फोडणी करायचं आहे. तर यासाठी आपण मसाला तयार केला आहे. हे बघा, त्यासाठी लसणाच्या पाकळ्या आहे 5 ते 6, म्हणजे 2 गाठे आहे छोटे छोटे, एक मोठा कांदा आहे भाजून आहे आणि खोबरं, खडा मसाला आहे, त्याच्या 6 जिरं, खाकस आणि मोठी विलायची, छोटी विलायची आणि हे चक्रफूल वगैरे आहे आणि 2 चम्मच जिरं आहे, अद्रक 2 ते 3 तुकडे आणि धने. याला पूर्ण स्लो गॅसवर भाजून घेतला आहे. आता याचं आपण वाटण बनवू. हे बघा, मी कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहे. बघू आपण, 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि म्हणजे जेवढे चणे असले त्यानुसार. हे बघा, मस्त छान सॉफ्ट झालेले आहे आणि हा मसाला आपण काढून घेतला आहे वाटण. तर आता आपण फोडणीची तयारी करू. हे बघा, तेल तापाला ठेवलेलं आहे आणि मी तापलं की नाही चेक केलं होतं, तर तापलेलं आहे. एक कांदा कट करून टाकायचा आहे बारीक. कढीपत्ता आणि आता हा मसाला टाकून द्यायचा आहे. कांदा छान परतला गेला होता आपला, तर आता मसाला परतून घ्यायचा आहे कलर चेंज होईपर्यंत. मसाला छान परतला गेला तर भाजी छान टेस्टी बनते. हे बघा, असं छान असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. आपला मसाला परतून झालेला आहे. तर 1 चम्मच हळद टाकायची आहे छोट्या चम्मचने आणि लाल तिखट आवडीनुसार आणि याला पण परतून घ्यायचं. खूप सुंदर सेंट सुटलेला आहे. आता आपण चणे टाकू. मिक्स केल्यानंतर पाणी टाकायचं, यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचं, पूर्ण मसाला लागला पाहिजे चण्याला. हे गावरानी चणे आहे.
तर आता यामध्ये आपण पाणी टाकू. आपण वाटण केलं ना त्या भांड्यातलं पाणी टाकायचं आहे थोडं आणि याला परतून घेऊ असं मसाल्यामध्ये. सुके करसाल तर या स्टेजला मीठ टाकून 2 वाफा काढून घ्यायचं, म्हणजे सुके होऊन जाते. हे बघा असे सुके चणे होऊन जाते. आणि रश्श्याचे बनवसाल तर आता आपण पाणी वाढवून द्यायचं. खूप सुंदर सेंट सुटला आहे. हे बघा आता मसाल्यामध्ये छान फ्राय झालेले आहे. तर आपण यामध्ये आता पाणी वाढवून द्यायचं आहे. हे बघा मी पाणी वाढवलेलं आहे. तर गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, पुरीसोबत आणि भातासोबत पण खाऊ शकता. तर मी पाणी थोडं जास्त वाढवलं कारण 2 आपल्याला उकळ्या काढून घ्यायच्या आहे. तसे आपले चणे उकडलेले आहे तरी पण छान अशी टेस्टी होते उकळ्या काढून घेतल्या तर. आपण आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि आता याला 2 ते 3 उकळ्या काढून घेऊ. 3 मिनिट झाले आहे, 3 ते 4 मिनिट. तर बघू आपण भाजी. आणि आता गॅस थोडा स्लो केला आहे, शिजली की नाही बघू. हे बघा छान शिजली, टच करताच बिलकुल सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये आपण सांबार टाकू. नक्की ट्राय करा. रोज रोज तेच भाज्या खाऊन बोर झालं तर एखादी वेळ नक्की अशी भाजी ट्राय करा गावरानी चण्याची. आणि छान असं वाफवून शिट्ट्या काढून घ्यायचा, मसाला बनवायचं आणि अशी फोडणी द्यायची मसाल्याची. हे बघा खूप सुंदर सेंट येत आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि झाली आता आपली भाजी. मी गॅस बंद केला आहे. तर भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.